मित्रांनो, आपण आज चाललोय रेकोडा फिरायला आणि आपल्यासोबत आहे जनार्दन. आणि आज आम्ही जाणार आहे रेकोड्यावर. आपला एक सबस्क्रायबरने कमेंट केली होती. तर इकडं आहे आमचं गिरजा मातेचं मंदिर आणि इकडं हा रस्ता जातो, हा पायर पडायला जातो आणि इकडनं असा रेकोड्याला रस्ता जातो आणि तिकडंच eklavya model स्कूल हे होणार आहे, त्याचं ते बांधकाम थोडं थोडं इथूनच दिसतंय. चला तर आपण आता तिकडं पटापट निघू. इकडं आहे मंदिर आणि त्याच्या पुढं आश्रमशाळा आहे आणि इकडं आहे हे गाव, हे आहे चाईचं मोर. चला तर आपण आता रेकोड्याला पोहोचलोय आणि मध्ये हा रस्ता जातो आणि इकडं ह्या मोऱ्या आणून ठेवल्या आहेत, कुठं लागतील तिथं कामासाठी. आणि इथे छोटीशी टाकी दिसते, हे पिण्याचं पाणी आहे. आणि इकडे ह्या पूर्ण स्टीलचे दरवाजे आहेत, दरवाजे खिडक्या पूर्ण हे स्टील आहे. इकडं पण आहे. त्यांचं हे राहण्याचं हे घर आहेत, राहण्यासाठी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सोय केली आहे. इथे जेवढा परिसर होता तिथं पूर्णपणे इकडं हे झाडं लावलं होतं, त्याचे हे काही झाडं पण आपल्याला दिसतील. हे मध्ये मध्ये हे आकाशाचे जे झाडं दिसताना एवढे मोठे झाडं होते. मग शाळा बांधायची होती त्याच्यामुळं पूर्णपणे ते झाडं तोडण्यात आली आणि त्याच्यानंतर बांधकाम हे सुरू केलं. आणि इकडं स्टील बघा पूर्णपणे हे पाण्यातच हे टाकेलं आहे, म्हणजे पावसाळ्याच्या आधी ते टाकलं असेल, पण मग आता पावसामुळे ते पूर्ण खड्डे भरेल आहेत आणि ते स्टील पूर्ण बघा गंजून गेलंय. आणि इकडं आपल्याला बारीक कच खडी आणि इकडं बाकीचं हे नवीन स्टील आणलेलं आहे ते आहे तिकडं. आणि पुढं बघा रेती आहे, त्याला आपण बारीक कच म्हणतो, जी बांधकामाला वापरता. ठिकठिकाणी असे पाण्याचे खड्डे करून ठेवले, म्हणजे बांधकामाला जर पाणी लागलं ना तर या खड्ड्यांमधून आपल्याला ते पाणी बांधकामासाठी वापर वापरता येते. चिखलामुळे रस्ते बघा कसे झाले. आणि इकडे ह्या विटा ठेवलेल्या आहेत ज्या बांधकामासाठी वापरतात.
तिकडं समोर आहे केम डोंगर, तो काही दिसणार नाही एवढं. आणि इकडं हे बाकीचे डोंगर आणि तिकडं आहे हरणटेकडी गाव आणि इकडं आहे आमचं शिंदगाव. तर शिंदेगावापासून जवळपास दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती रेकोडा डोंगर आहे, तिथं ही शाळा बांधण्यात राहिले. आणि इकडे हे पूर्ण बांधकामाचं बांधकाम चालू आहे इकडं. आणि इकडं बघा, इकडं पण काम चालूच आहे. म्हणजे पायरपाडा गाव तिकडं आहे, जो आपण दिसतो इकडं आहे पायरपाडा गाव. चाललोय आता रेकोड्याला, रेकोड्याला बघू आता किती मजा येते, कारण जनार्दन आज एवढ्या दिवसातून भेटलाय ना. आता पहिले इकडं खालच्या साईडला जाऊ, त्याचा आपण एक मांडवीचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये फुल मजा केली होती, तो पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. त्यावेळेस आम्ही असं <clears throat> गावातून मंदिरावरून इकडनं एक रस्ता आहे ना, तिकडनं असं आलो होतो, तिकडून इथं चढलो, इथून चढून आणि असं वरती टोकाला गेलो आणि त्याच्यानंतर खाली उतरून ते इकडं मांडवीचा धबधबा आहे तिकडं गेलो होतो. तो पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आणि आपण आता आलोय टाकलीला, म्हणजे आमचे जे गावाचं एक ठिकाण आहे त्याला टाकली म्हणून असे ओळखतात. आणि ही आहे, ही नदी आहे गिरणा नदी. आणि तिकडं आहे, तिकडं आहे गिरजा मातेचं मंदिर, ते समोरच आहे.